Hi family, finally आम्ही थायलंडवरून परत आलेलो आहोत आणि आता घरात येऊन खूप किती छान वाटते.
Hi.
आल्याबरोबर आईनी मटण बनवलं, कल्याणीने तांदळाची भाकरी बनवली. क्या बात. हिला बाबांच्या मागे मागे आली. ये घुस घुस.
सोनू, ए सोनू, त्या
पळाली,
एवढी मस्ती आहे ना
सायकल मध्ये बसते तर तिला असं वाटतं का मी एरोप्लेनच चालवते. इकडनं अशी जी धक्का मारत पळत सुटते त्या बाजूला, तिकडनं येते या बाजूला.
आली परत.
हे बघा.
तिची गाडी, म्हणजे जीव जीव आहे तिचा जीव नका
पैसा वसूल केला त्या गाडीचा.
हा हा गाडीचा पैसा वसूल केला.
पैसा वसूल. ही कोणी आणली होती?
अम, पुढच्या ताईने आणलेली.
तुझ्या ताईने? अच्छा, कुडूसच्या ताईने आणली होती कल्याणीच्या. कल्याणी, तुला काय आणलं रंजितानी थायलंडवरून?
कपडे.
कपडे.
हा.
पण आईसाठी काहीच आणलं नव्हतं.
आणलंय ना, मोठी मौल्यवान वस्तू आणली माझ्यासाठी, विठ्ठल रखमाई.
काय? विठ्ठल रखुमाई, तुला पण काहीतरी आणलंय. रंजिता आण बरं जरा.
अरे
अरे आणा रे ती बॅग. प्रथाचे बाबा बघा कसे जेवायला बसलेत कोपऱ्यात, कारण एसी चालू आहे इथे.
कोपऱ्यात. हा,
तो सांगतो मला एसी मध्ये बसून जेवायचं आहे. जेवा जेवा साहेब.
प्रथा घे.
आणि आज काय आहे जेवणामध्ये?
अं, तिखट डाळ, बो- बोंबील बटाट,
तिखट डाळ आणि सुका बोंबील बटाट,
अंड फोडलं हे
आणि त्याच्यामध्ये अंड.
अंडा फोडलं, अंडा फोडलं.
सांगितलं
अंड पण टाकलंय त्याच्यामध्ये.
घे प्रथा, हे घे बाबाकडे.
गेली ती, ती माझ्याकडे येणार आहे बघ, माझ्या मागे मागे आली ती बघ.
चंदा ने पूछा तारों से.
सोनू,
डोळे बंद करा, डोळे बंद करा,
डोळे बंद करा.
काय का? हा अच्छा, हिला
डोळे बंद करा.
मला.
डोळे बंद कर. हा केली.
हा हा, गेस करा काय असेल
आता आता दाखव, वाचते तर खरं खर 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 खर.
हे, काय असेल?
साडी साडी साडी
कारण की ती साडीच वाटते, तर त्याच्यामध्ये मी काय सांगणार, त्या बॉक्स थोडी पॅक आहे.
बघ जरा खोलू.
साडी साडी साडी.
काय झालं?
अरे वा, बड्डेला घालायला का ग?
साडी नाहीये, साडी नाहीये.
साडी नाही नुसती ही.
मग काय?
ही कोणती साडी आहे पण ते बघा,
पैठणी.
अरे वा,
पैठणी आहे ही, पैठणी.
बापरे बाबा,
कशी आहे ग, कशी आहे?
कलर तर लय भारी आहे,
त्यांच्याकडे सगळ्या रेडी होत्या आणि ही जस्ट ह्याच्यावरती अशी बनवून ठेवली होती
छान आहे मस्त.
हातमागावर
आणि ती हा हातमागावरती, आणि ती लगेच त्यांनी दिली काढून.
आणि कलर पण मस्त आहे. आता पण
आणि हा कलर लगेच तयार नाही होत आहे, हे कंटिन्यू कलर नाही तयार होत असे.
लाईट कलर आहे ना,
एक पैठणी बनायला किती वेळ लागतो?
पंधरा दिवस लागतात साधी पैठणी बनवायला, पंधरा दिवस, आणि ब्रॉकेट पैठणी तयार व्हायला तीन महिने, सहा महिने, चार महिने असे.
अरे बापरे,
आणि खूप मेहनत आहे खरंच. म्हणजे मला असं वाटतं ना की प्रत्येक महिलेला असं वाटतं की तिच्या कपाटात एक पैठणी असावी, पण त्या पैठणीच्या मागचं जे सगळं
असं आहे.
मेहनत.
त्यांनी मेहनत वगैरे दाखवली ना, हॅट्स ऑफ आहे त्यांच्या मेहनतीला.
व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल थायलंडचा व्लॉग संपल्यावर, पण आईसाठी आणलेलं गिफ्ट म्हटलं तुम्हाला आज दाखवूया.
हां,
मलाच आवडलं. आणि हे मी बड्डेला घालणार. पैठणी साडी.
आई आवडली का?
हो, काय कलर आहे भारी.
आता बर्थडेला हीच नेसायची.
हीच नेसणार आहे, एवढी प्रेमाने आणली आहे तिने.
आईची ना शाळेमधली डेट आहे एक जून, आणि मामा म्हणतोय की सोळा जून ना प्रतीक, सतरा?
सतरा सतरा.
मामाचं म्हणणं आहे सतरा जूनचा बर्थडे आहे, पण शाळेमध्ये तेव्हा सगळेजण एकच टाकायचे ना, एक जून किंवा एक जानेवारी.
हां,
आणि प्रथाचा आहे बारा जून.
बारा जून. पुंडलिक मामाने सांगितलं, सगळे आपले पहिले खांबाला असे वरती लिहून ठेवतात ना की माझी तारीख सतरा जून. तर मग तो कशाला तुम्ही एक जूनला करतात, सतरा जून ओरिजिनल आहे ना तुझी. म्हटलं आता पहिले करतातच तर मग करतात.
एक तर एक काय सतराचा.
एक तर एक.
छान आहे ना पैठणी?
खूप कलर आवडला मला, जाम भारी जाम.
कलर एकदम वेगळा आहे हा. आणि हा कलर आपल्याकडे पण हा ब्लाऊजचा कपडा आहे, पण मी तुम्हाला सांगेन ना तशात मध्ये शिवायचा तो.
ब्लाऊजचा कपडा आहे का याच्यात?
यावेळेस मी तुम्हाला आयडिया देईन कशी शिवायचे ते. हा ब्लाऊजचा कपडा आहे, एक्स्ट्रा आहे ना, हा ब्लाऊजचा कपडा आहे, याच कलरचा असतो ब्लाऊजचा पैठणीला.
हां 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 नक्की. आत्ता मी गणेशकडे शिवायला टाकते ना, म्हणजे महिनाभरात मिळेल ते.
असे असं कॉन्ट्रास्ट नाही देत. हां हां
त्याच्या काय लग्न सीजन असतं, काय काय आहे ना कार्यक्रम, त्यामुळे तो शिव.
कशी वाटली मंडळी आईची पैठणी कमेंट करून सांगा.
बघा बघा, पदरच जाम भारी आहे पदर. बड्डेला नेसायला साडी मला आणली. वाव, जाम भारी. असा कलर आपल्याकडे कोणाकडेच नव्हता.
नाही, हा असा कलर नाहीच आहे.
माझ्याकडे तर नव्हताच, पण कोणाकडेच नव्हता.
मग त्यांनी मला भरपूर कलर दाखवले काढून.
कितीला घेतली रंजिताई?
गिफ्ट आहे, प्राइस नाही बताने का. आता जे पैठणी नेसणारे आहेत त्यांना तर कळणारच की प्राइस किती आहे, पैठणी बघूनच कळणार. सो मी प्राइस नाही सांगत. आणि जर तुम्हाला अशी घ्यायची असेल तर हे बघा, बाकडे पैठणी आहे, भिकुसा रावजीसा बाकडे पैठणी हा नंबर दिलेला आहे, तिकडनं तुम्ही खरेदी करू शकता. खूप चांगले आणि ते स्वतः बनवतात हातमागाची, त्याच्यामुळे कसं तुम्ही डायरेक्टली खरेदी केली तर तुम्हाला बाकी दुकानापेक्षा शोरूमपेक्षा स्वस्त मिळेल.
आ
बोल बाबा, बोल बाबा, बोल बोल बाबा. दीदी नाही बाबा, बोल बोल ना ग बाबा.
दीदी
बाबा बाबा बाबा
दीदी
दे नाही दे नाही बाबा. तो बघ तुझा बाबा जेवायला बसलाय.
बाबा
हा बोले भाऊ,
व्हेरी गुड.
बाबा बाबा
आई थायलंडचा व्हिडिओ बघितला, कसा वाटला?
बघितला, जाम भारी. मी किती वेळा बघितलाय तो, म्हणजे जवळजवळ तीन का चार वेळा झाला. आता टीव्हीत लावलेला तेव्हा पण बघितला.
मस्त आहे ना पहिला व्हिडिओ?
मस्त मस्त.
तुम्हाला कोणाकोणाला आवडला बघून कमेंट करून सांगा.
आणि
आणि उद्यापासून अजून भारी व्हिडिओ येणार आहे.
मस्त आहे, खूप छान आहे.
आणि माझी साडी कोणाला कोणाला आवडली ते सांगा बरं. बड्डेला घालणार आहे मी हीच साडी. उद्यापासूनच ब्लाऊज शिवायला देते, परकर बिकर मागवून ठेवते आणि हीच घालणार आहे. खूप आवडली मला भरपूर.
हीच घाला.
आवडली ना?
किंमत पण जास्तच आहे ना.
ए ए गुंडा,
असं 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 हा.
ए गुंडा गुंडा गुंडा, ए गुंडा गुंडा गुंडा, ए गुंडा गुंडा गुंडा, ए ए ए ए आहा चिक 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 ए बाबू. आणि मंडळी आईनी ना काही दिवसांपूर्वी आम्ही इथे नसताना सुके बोंबील, त्याच्यामध्ये काय कैरी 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 टाकली होती
बटाटा आंबा, कैरी नाही, पाण्यातला आंबा, खारा आंबा,
रोहन मला विचारतो त्याच्यामध्ये काय, मला कसं कळेल त्याच्यामध्ये काय, मी थोडी होती खायला.
पाण्यातला मिठातला. मग आपण तर थायलंडला होतो.
खाऱ्या पाण्यातला आंबा टाकलेला. आणि ओवीला आवडत नाही ना, मग तिला अंड्याची भजिया काढलेल्या. तर मी कशा केल्या त्या तुम्ही बघा.
तुम्हाला दाखवतो मी कशा केल्यात त्या.
आता ह्याच्या पुढे. आणि रंजिता, थायलंडला तर सगळ्या खुश झाल्या, आता पुढचा काय प्लॅन आहे?
नेक्स्ट प्लॅन लवकरच तुम्हाला कळवण्यात येईल. बरेच प्लॅनिंग आहे, Singapore, Dubai,
Singapore, Dubai, Bali, Thailand हे तर कंटिन्यू राहणार आहेत. मागे प्रथाच्या चड्ड्या दिसत आहेत तुम्हाला. <laughs> तर असे प्लान्स आहेत.
लहान बाळ आहे काय.
जोडीला उटी, मैसूर, बांदीपूर, केरला, काश्मीर, शिमला, मनाली, चारधाम यात्रा, अष्टविनायक यात्रा, सगळे प्लान्स आहेत.
काश्मीर, चारधाम.
अजून काही फिक्स नाही आहे. पाच सहा दिवसात वगैरे तुम्हाला अनाऊन्समेंट कळेल, म्हणजे रंजिता अनाऊन्स करेलच, त्यावेळेला कळेलच तुम्हाला. आणि उद्यापासून व्लॉग बघा सकाळी नऊचा, खूप भारी व्लॉग्स आहेत थायलंडचे. आणि जी गरमी होती ना, म्हणजे आपली मुंबई फेल गरमी पुढे, अख्खे ओले चिंब, रोजच्या रोज दोन दोन कपडे बदलायचे.
एवढी गरमी,
आणि ज्या ज्या ताई आल्या होत्या ना, त्यांनी खूप एन्जॉय केली. कोणी बघत असेल तर कमेंट करून सांगा, खूप मजा आली आम्हाला.
फुल धम्माल केली आहे सगळ्यांनी, धम्माल.
पुढच्या ट्रिपपासून रंजिता नसेल बहुतेक, पण आपला टूर गाईड असेल, टूर मॅनेजर असेल प्रत्येक टूरला. पण लेडीज स्पेशल टूरला नक्की रंजिता असेल, है ना?
हो हो.
ती मजा वेगळीच असते ना. आणि मी तिथे होतो मॅनेज करायला, कारण ह्या सगळ्यांची तर धमाल चालली होती. प्रत्येकीचं लंच, डिनर, ब्रेकफास्ट, हॉटेल हे सगळं अरेंज करावं लागते, बस.
कुणाचा उपवास असायचा तर बाबा ताईंनी ते काय खाल्लंय की नाही खाल्लंय, उपवासाचं काय अरेंज करता येईल.
त्याच्यामुळे आणि कशा सगळ्या महिला होत्या ना, म्हणून मग मी पण गेलो होतो सोबत. तर या वेळेला होतो, पुढच्या वेळेला कदाचित नसेल, रंजिता सगळं सांभाळेल, तर बघूया.
आम्हाला पण हळूहळू एक्सपिरियन्स येतोय ना,
आम्ही पण शिकतोय. सगळ्यांना आम्ही तेच सांगितलं, जे आवडलं असेल ते सगळ्यांना सांगा आणि जे तुम्हाला आवडलं नसेल ते आम्हा आम्हाला सांगा, कारण आम्ही पण शिकतोय हळूहळू.
ते आम्हाला सांगा.
तर आता तुम्ही बघून घ्या आईने काय बनवलं होतं जेवायला त्या दिवशी आम्ही नसताना. जर केलं तुम्ही तर कमेंट करून सांगा तुमची तुमची सुक्या बोंबलाची भाजी कशी झाली. ओके, तर भेटूया उद्या सकाळी.
आणि हे नवीन आहेत बोंबील शुक्रवारच्या बाजारातले.
नवीन बोंबील घेतले होते आईने शुक्रवारच्या बाजारातले.
हां,
तर बघा, एन्जॉय करा आणि उद्या सकाळी नऊ वाजता भेटूया. आम्ही कोरल आयलंडला गेलो होतो पट्टायाच्या, तर खूप भारी व्लॉग आहे, बघायला विसरू नका. उद्या सकाळी नऊ वाजता क्रेझी फूड रंजितावर भेटूया आपण. Okay, Till then तुम्ही आईने काय बनवलंय ते बघा.
Till then bye.
चला.
रोहन रंजिता नाही आहेत, मी आहे, ओवी आहे, प्रथा आहे, कल्याणी, बस एवढेच जण आहेत. प्रतीक ऑफिसला गेला. तर आज म्हटलं बोंबील काय मासे वगैरे नाही आहेत, फक्त आपले हे बघा शुक्रवारच्या बाजारातले मी बोंबील आणले. किती छान आहेत बोंबील बघा, नुसता पांढरा शुभ्र बोंबील, मौरा बोंबील याला बोलतात. त्याच्यात मी वांगं आणि बटाटा घालणार आहे. बोंबील बटाटा भाजी करणार आहे. त्याला साहित्य सांगते आहे. हा आंबा पाण्यातला गेल्या वर्षी भिजत टाकला होता मे महिन्यात, म्हणजे पाण्यात हे करत ठेवलेला. हा बघा असा आंबा, गेल्या वर्षी आंबा पाण्यात टाकलेला तो आंबा, खाऱ्या पाण्याचा आंबा. टॅमॅटोची ग्रेव्ही आहे, कांदा आहे एकच घेतला आहे, एक मिरची घेतला आहे, आलं आहे, लसूण आहे, हिरव्या को म्हणजे मिरच्या, कोथिंबीर, आलं आणि लसूणचं वाटण आहे आणि कोथिंबीर आहे, पण कोथिंबीर मी नंतर टाकणार आहे. आज अंड्याची भजी करणार आहे, कारण नुसतं एकच भाजी आहे ना. एक वाटी चण्याचं पीठ आहे, त्याला लागणारं साहित्य सांगते. हे ओवा आहे, मिरची आहे, धणा पावडर आहे, आलं, लसूण आणि कोथिंबीर. चला तेल तापलं आहे छानपैकी, आता आपण लसूण टाकूया, आलं टाकू, मिरची पण टाकू आणि सोबतच कांदा पण टाकूया. टॅमॅटोची ग्रेव्ही आणि आपल्याला मिरच्या, कोथिंबीर, आलं आणि लसूणचं वाटण टाकायचं आहे. हे आता छान शिजवायचं आहे आपल्याला वाटण, ग्रेव्ही आणि वाटण. आणि माझी प्रथा आली बघा, आजीला आवाज देते. ओ बाबू, काय झालं, काय झालं राजा? ये ये, तू ये ना, तू ये, चला ये बाबू, ये माझा बबडा तो. हे बघा आपलं वाटण किती मस्त झालेलं आहे. आता आपल्याला त्याच्यात मसाले टाकायचे आहेत. हा मसाला आपला घरचा आहे, छोटा चमचा आहे म्हणून तीन चमचे टाकते. हळद टाकते, काश्मीरी मिरची पावडर एक चमचा. आता हे वाटण पण साफ शिजवून घ्यायचं आहे आपल्याला, मसाले टाकलेले आहेत ते बघतायत ना किती छान मसाला तयार झाला आहे आपला. आता आपल्याला त्याच्यात बोंबील टाकायचे आहेत. हे बोंबील ह्या वर्षीचे आहेत, मागच्या शुक्रवारी आणलेले आहेत आणि आता छान धुतलेले आहेत, कापून घेतलेले आहेत मस्तपैकी, नुसता नरम झालेला आहे. तर हे टाकूया. सोबतच आपल्याला वांग बटाटा पण टाकायचा आहे, ते शिजलं पाहिजे ना वांग बटाटा. तर आपल्याला आता हे गरम पाणी टाकायचं आहे त्याच्यात, बटाटा शिजला पाहिजे ना. तर आता दहा मिनटं शिजायला ठेवायचं आहे. आता आपण त्याच्यावर झाकण ठेवूया आणि वरती पाणी टाकू. दहा मिनटं फक्त शिजायला ठेवू, बटाटा आहे ना शिजला पाहिजे व्यवस्थित. आणि हा हा बघा, हाच तो आंबा, पाण्यातला आंबा, मिठाच्या पाण्यातला. हा एक कापलेला आहे, तुम्हाला हा दाखवण्यासाठी मी आणला होता. आता आपल्याला हा जरा शिजवायला लागेल कारण कडक होऊन राहिलं आहे साल नुसतं. आणि उकळवून घ्यायचं आणि हेच पाणी भाजीत टाकायचं, सगळा आमसूलपणा पाण्यात उतरणार. आणि दुसरं म्हणजे हे अंडी, आपल्याला अंड्याची भजी काढायची आहेत ना, म्हणून ही आपल्याला अंडी शिजत ठेवायला लागतील. ही चार पाच अंडी शिजायला ठेवूया. ही अंडी आता भज्यांसाठी उकडत ठेवल्यात आणि हा आंबा भाजीत टाकायचा आहे. जाड साल झालं आहे ना, शिजत नाही लवकर, मग थोडा भाजी शिजेपर्यंत हा पण शिजून जाईल ना. आता आपल्याला दहा पंधरा मिनटं थांबावं लागेल. किती छान तरी आला आहे, पण बटाट नाही शिजला, वांगं पण नाही शिजलेलं, फक्त तरी आला आहे. बटाटा पण कच्चाच आहे, म्हणजे आपल्याला अजून पाच मिनटं ठेवायला लागेल. एक साईडला अंडी शिजतात, एक साईडला आंबा शिजतो. आणि आमचा मसाला बघा किती छान भरला आहे. मसाला आहे, हळद आहे, पापड आहेत, कोल्हापुरी मसाला आहे, किती व्यवस्थित भरून ठेवला आहे मी. आता ते काहीतरी पे कोणी प्रेझेंट दिलेले आहेत ना, ते उघडून बघते आहे ती.
हे श्वेताने दिलेलं तांब्याची भांडी, ही बघ, हे बघा, ही रोहनची बहीण श्वेता तारापूरची, तिने दिलेली आहेत. पेले आहेत, वाटे आहेत, ताटं आहेत, चमचे आहेत, तांब्याची आहे ती. उघडून हे बघा कशी भांडी आहेत सगळी. ह्या वर्षीची भाऊबीज आहे ती. जाऊ दे, आपण ठाण्याला जाईल ना तेव्हा देऊ त्याच्यात, फक्त आठवण कर बस. तो हा पण दे. आणि तुम्हाला दाखवू का माझ्या नाती कशा झोपल्यात ते, या बरं या. ह्या बघा, इकडे बघा, ही आहे ती सकाळी नाश्ता करून झोपलेली आहे ओवी, अजून आंघोळीचा पत्ता नाही. आणि इकडे बघा, ही आहे प्रथा, नाश्ता करून झोपलाय, आत्ता उठली आणि आता परत झोपली. तुम्ही सांगतील ओवी कुठे गेली, प्रथा कुठे गेली. हे असे सुट्टीचे मजा घेतात. ही आपली बोंबील बटाट्याची भाजी आहे. मीठ नाही टाकलेला आपण अजून त्याच्यात. बटाटा शिजला आहे का बघू, बटाटा पण शिजलेला आहे. वांगं तर झालेलंच आहे, प्रश्नच नाही. हे बघा, आता आपण त्याच्यात काय करणार आहे माहिती आहे का, हा आंबा शिजत ठेवलेला तो तो आंबा टाकणार आहेत. पाण्यासकट टाकायचा. आता छानपैकी उकळून घ्यायचा, मस्त उकळवायचा एकदम. आणि मीठ टाकून घेऊया. आंब्याला मीठ असते ना, म्हणून मीठ थोडं कमीच टाकलं आहे, वाटलंच तर टाकूया आपण परत. खाऱ्यातल्या आंब्याला मीठ असते. आता उकळू दे, बघा तरी किती छान आलं आहे ना. अंडी झाली का आपली बघूया. ही बघा अंडी पण झाली. आता अंड्याचा गॅस पण आपण बंद करूया. आता ही मी पाच अंडी उकडलेली आहेत, त्यातलं आता पिवळं काढायचं आहे.
आई आज अंडाकडी बनवायला लावले.
नाही नाही, अंडाकडी नाही, अंड्याच्या भज्या, अंड्याच्या भज्या.
अंड्याच्या भज्या
तू बघ तर खरी.
मी तर नाही खाल्लेल्या.
आणि नाही
मी पण नाही खाल्लेल्या.
मागे ते केलेलं एकदा, पण मी खाल्ल्या नव्हत्या.
ते मी अर्धा अंडा असं घेऊन ना बटाटवड्यासारखं केलेलं पिठात बुडवून ना, पण आता तुम्ही बघा. आणि
कांद्याच्या भज्या खाल्ल्यात, बटाट्याच्या भज्या खाल्ल्यात, आता अंड्याच्या भज्या.
अंड्याच्या भज्या
आईच्या हातचं खायला भेटते ना.
बरोबर आहे. तुम्ही सांगतात मंजू कुठे गेली, मंजू दिसत नाही, मंजू दिसत नाही. आहे मंजू पण काय आता मी किचनमध्ये असले ती बाहेर तर काहीतरी करते ना.
हो, मी बाहेरचं करते.
हे वेगळे देऊ का?
तुम्ही बनवा, आम्ही नंतर खायला येतो.
हां हां, खायला या या या. चला, आपली बोंबील बटाटा आंब्याची भाजी झालेली आहे. आता मी झाकण मारून ठेवते आणि गॅस बंद करते. बस. आता आपल्याला अंड्यातलं पिवळं घ्यायचं नाही मिळत. हे बघा, हे आता तुम्ही खाऊन टाका सगळ्यांनी. आता आपल्याला असे काप काप करायचे तसे, असे असे काप बरं, असे कर.
टाकू का मी?
हां मंडळी, चला अंडी उकडलेली आहेत आणि अंडे सोलू म्हणजे हे करून ना पिवळा गो गोळा काढलेला आहे आणि असं पांढरं घेतलेलं आहे. बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, हे एक वाटीभर पीठ घेतलं आहे, चण्याचे पीठ. त्याच्यानंतर आपल्याला ही अंडी टाकायची आहेत. असा चुरा केला आहे बघा, फक्त मधला नाही घेतलेला हा, फक्त हे पांढरंच घेतलं आहे.
लसूण घेतलं आहे, आलं घेतलं आहे, हे हे आहे ओवा, मिरची घेतलं आहे, धणे पावडर आहे आणि कोथिंबीर आहे. आता आपल्याला त्याच्यात मसाले घालायचे आहेत. आपला घरचा मसाला आहे, एक चमचा एक चमचा कश्मीरी मिरची पावडर, हळद आणि चवीपुरतं मीठ. आता हे आपल्याला कालवायचं आहे. व्यवस्थित मीठ पण लागलं पाहिजे, पीठ पण लागलं पाहिजे, मसाला लागला पाहिजे, असं कालवायचं आहे. आता आपल्याला अंडं फोडायचं आहे. ह्याला पाणी नाही घ्यायचं हां, अंड्यातच कालवायचं. म्हणजे याच्यात आता कसं ते पिवळं असते ते पण आलं ना. हे बघा असं पीठ मळायचं आहे आपल्याला. आता आपण भज्या काढणार आहेत. चला मंडळी, तेल तापलेलं आहे आपलं. आता आपण भज्या सोडूया. आता आपली भजी होते बघा छानपैकी, उमलतात पण मस्त, छानपैकी शिजली पाहिजेत हां, लगेच काढायची नाही, जरा लाल लाल पडली पाहिजेत. हे बघा आता मी इथे भज्या काढायला लावल्या तर तिने पापडीनं पापड तळायला लावले. काय सांगायचं, त्या दिवशी सुकल्या नव्हत्या व्यवस्थित, अशाच तुम्हाला तळून दाखवल्या.
जेवायला जेवायला पाहिजे ना.
आज म्हटलं मस्त सुकल्यात, तर म्हटलं प्रतीकनी नाही खाल्ल्या ना, तर म्हटलं तळूया.
पापडी छान.
आणि हा बघा आ गावठी शेप आला आता. आई दे मी तळतो, होऊ दे जरा. हा बघा हा भात आहे, ही बोंबील बटाटा भाजी आहे वांगं घालून केलेली, ही अंड्याची भजी आहेत कुरकुरीत, आणि हे आपले पापड.
पहिला मी भजी खातो.
हां
वा, परफेक्ट कुक झाला आहे.
हां बरोबर एकदम मीठ.
वाफ पण निघते, त्यात मिरची पण दिसते, कोथमीर पण दिसते. कोथमीर टाकलाय, कोथमीर टाकलाय.
हां हो, आणि अंडं पण आहे बघ ना सफेद.
वा,
आवडलं ना?
तर मी बोंबील खातो.
हां.
काय सुकल्यात बोंबील सुकल्यात,
हां, सुकल्यात ना. आणि रसा कसा झाला आहे बोंबलाचा?
मस्त आहे.
नक्की.
हम्म.
आता आमची पापडी खाऊन बघ. अरे जेवणात नाही खात ती, अशीच खायची.
हे ना पापडी ना मटणाच्या रस्स्यामध्ये पण हे करून खातात.
वा आई, आता मटण कर.
हां हां, परवा ना नक्की आणून दे ना, करूया आपण पापडी खाऊया त्याच्याबरोबर.
ओके. वा.
आजची रेसिपी अशी आहे, बोंबील, बटाटा, वांगं आणि खाऱ्या पाण्यातला आंबा आणि अंड्याची भजी. तर तुम्ही करून बघा.
कमेंट करून नक्की सांगा, कारण आई प्रत्येक कमेंट वाचते. तर कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली आईची.
तर बस आजचं एवढंच. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाय.